स्टार प्रवाहाचं डोकं फिरलंय का? स्टार प्रवाहाचं नेमकं चाललंय तरी काय? आधी बदलली तारीख आणि आता वेळ. स्टार प्रवाह वाहिनीने मालिकांचा बाजार मांडून ठेवलाय. कारण स्टार प्रवाह वाहिनीच्या प्रत्येक लोकप्रिय मालिकांच्या वेळांमध्ये सातत्याने बदल करण्यात येत आहेत, तर काही लोकप्रिय मालिका बंद करण्यात आल्या आहेत. टीआरपीच्या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी स्टार प्रवाह वाहिनी मालिकांच्या वेळांमध्ये तसेच कथानकात बदल करताना दिसत आहे. मात्र हे बदल स्टार प्रवाह वाहिनीला खूपच महागात पडले आहेत. 2026 या वर्षाच्या सुरुवातीलाच सगळ्या मालिकांच्या टीआरपीमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. हे सर्व सुरू असताना स्टार प्रवाह वाहिनीने तुझ्या सोबतीने या नव्या मालिकेची आधी तारीख बदलली आणि आता वेळही बदलली. या साऱ्यांमुळे पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. चला तर मग जाणून घेऊया तुझ्या सोबतीने या मालिकेच्या बदलत्या वेळेमुळे स्टार प्रवाहाची कोणती लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे आणि कोणत्या मालिकांच्या वेळांमध्ये बदल होणार आहेत याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा सर्व गोंधळ मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेच्या वेळी सुरू झाला. स्टार प्रवाहने ही मालिका 5 जानेवारीपासून संध्याकाळी 7:30 वाजता प्रदर्शित केली. त्यामुळे संध्याकाळी 7:30 वाजता प्रदर्शित होणारी घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची वेळ बदलण्यात आली. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आता 5 जानेवारीपासून रात्री 10:30 वाजता प्रदर्शित होत आहे. तर रात्री 10:30 वाजता प्रदर्शित होणारी कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर स्टार प्रवाह वाहिनीने काही दिवसांपूर्वीच तुझ्या सोबतीने या नव्या मालिकेची वेळ आणि तारीख जाहीर केली होती. तुझ्या सोबतीने ही मालिका 12 जानेवारीपासून रोज रात्री 9 वाजता प्रदर्शित होणार होती. मात्र मागील काही दिवसात तुझ्या सोबतीने मालिकेची तारीख बदलून ती 19 जानेवारीपासून रात्री 9 वाजता प्रदर्शित होईल असे जाहीर केले. मात्र रात्री 9 वाजता प्रदर्शित होणारी नशीबवान ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार का असा प्रश्न निर्माण झाला होता. तर ही मालिका बंद होणार नसून या मालिकेची वेळ बदलण्यात येणार होती. कारण नशीबवान ही मालिका नुकतीच सुरू झाली असून टीआरपीच्या शर्यतीत नशीबवान ही मालिका या आठवड्यात टॉप 2 मध्ये पोहोचली आहे आणि नशीबवान या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. म्हणून नशीबवान ही मालिका बंद करण्यात येणार नाही, तर या मालिकेची वेळ बदलण्यात येणार होती. त्यामुळे नशीबवान या मालिकेची वेळ काय असणार आणि या मालिकेच्या जागी स्टार प्रवाहाची कोणती मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार हे प्रश्न उपस्थित झाले होते. आता हा सारा गुंता नेमका काय आहे हे समोर आले आहे. तुझ्या सोबतीने ही नवी मालिका नव्या तारीख आणि वेळेनुसार 19 जानेवारीपासून रात्री 10 वाजता प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे नशीबवान ही मालिका रात्री 9 वाजताच प्रदर्शित होते.
या मालिकेच्या वेळेमध्ये कोणताही बदल होणार नाही. नशीबवान या मालिकेचा TRP पाहून स्टार प्रवाहने हे बदल पुन्हा एकदा केले आहेत. मात्र रात्री 10 वाजता प्रदर्शित होणारी येड लागलं प्रेमाचं ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार का, असा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झाला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार येड लागलं प्रेमाचं ही मालिका बंद होणार नसून या मालिकेची वेळ बदलण्यात येईल. कारण येड लागलं प्रेमाचं ही मालिका TRPमध्ये सध्या टिकून आहे. काही दिवसांपूर्वीच काजळ माया ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. काजळ माया ही मालिका रात्री 11 वाजता प्रदर्शित होत होती आणि आता मालिकेचा अंतिम भाग 11 जानेवारी रोजी प्रदर्शित झाला आहे. त्यामुळे येड लागलं प्रेमाचं या मालिकेची वेळ बदलून येड लागलं प्रेमाचं ही मालिका नव्या वेळेनुसार 19 जानेवारीपासून रात्री 11 वाजता प्रदर्शित होऊ शकते. मात्र बदलत्या वेळेचा येड लागलं प्रेमाचं या मालिकेला खूप मोठा फटका बसणार आहे. TRPवरती खूप मोठा परिणाम होऊन येड लागलं प्रेमाचं ही मालिका येणाऱ्या दिवसात कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेसारखीच बंद होऊ शकते. दरम्यान स्टार प्रवाह वाहिनीने नशीबवान या मालिकेची वेळ बदलली नाही, तर येड लागलं प्रेमाचं या मालिकेची वेळ बदलली आहे. स्टार प्रवाहाने केलेले हे बदल योग्य आहेत का? तुझ्या सोबतीने या नव्या मालिकेला रात्री 10 वाजता पाहायला तुम्ही उत्सुक आहात का? या मालिकेची वेळ काय असायला हवी होती? तसेच काजळ माया ही मालिका लवकरच बंद झाली यावरती काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? हा सारा गुंता स्टार प्रवाह वाहिनीने वाढवून ठेवला आहे. स्टार प्रवाह ही वाहिनी प्रेक्षकांशी खेळताना दिसत आहे. त्यामुळेच काही प्रेक्षक म्हणत आहेत की स्टार प्रवाह वाहिनीने मालिकांचा बाजार मांडलाय आणि स्टार प्रवाह ही वाहिनी आता मालिकांमध्ये कसेही बदल करत आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसात स्टार प्रवाह ही वाहिनी संपुष्टात येऊ शकते. तसेच स्टार प्रवाहाची कोणती मालिका तुम्हाला जास्त आवडते, स्टार प्रवाहाची कोणती मालिका बंद व्हायला हवी होती, या सगळ्यांबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.